संपूर्ण महाराष्ट्राला वेध लागले असताना ते आषाढी एकादशीचे विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी किती किलोमीटरचा दूरवर प्रवास दिंडीमध्ये सहभागी होत लाखो वारकरी पार करतात. त्याच पार्श्वभूमीवर मोहपुरी येथील शैक्षणिक क्षेत्रातील प्रसिद्ध त्रिमूर्ती इंग्लिश स्कूलच्या वतीने दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पारंपरिक वारकरी वेशभूषातील विद्यार्थी हातात टाळ, मृदुंग, वीणा, तुळशी वृंदावन घेत दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. विठुरायाच्या नामस्मरणात हरिपाठ पाऊली खेळत वडी रामसगाव येथे दिंडीचे उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले होते. रस्त्याच्या दुतर्फा आकर्षक रांगोळी सजावट करण्याबरोबरच विठ्ठल रखुमाई वेशभूषा केलेले विद्यार्थ्यांचे महिला वर्गाकडून जागोजागी पूजन केले जात होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेली लेझिम कलाकृती व विठ्ठलाच्या गीतावर नृत्य आविष्काराने अवघे आसमंत पांडुरंगमय झाले होते. अभूतपूर्व अशा दिंडी सोहळ्याचे आयोजन केल्याबद्दल पालक वर्गाकडून तसेच ग्रामस्थांकडून विशेष अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अशोक काळबांडे, संस्था सचिव ॲडव्होकेट सचिन काळबांडे, प्राचार्य भानुदास डोंगरे यांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनानुसार सर्व महिला शिक्षिका, शिक्षक व इतरांनी मेहनत घेतली होती.
विठ्ठल नामाची शाळा, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताने तहान भूक हरली शाळा.
डिस्टन्स ठेवा मध्ये, डिस्टन्स ठेवा, डिस्टन्स ठेवा मध्ये खास. विठ्ठल आणि रखुमाईसाठी डिस्टन्स ठेवा सगळ्यांनी.
आमच्या शिक्षक म्हणजे भालेकर सर आणि नाटकर सर या ठिकाणी पाहायला.